नमस्कार मित्रांनो, तर हे आहे ते दहीमनचं झाड. लय हुडकलंय, महाराष्ट्रात आहे आपल्या. लोक म्हणतात की अमरकंटकला जावं लागतं आणि कुठं ह्याच्यात त्याच्यात काय नाही, तर आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. पण खूप फिरलो तेव्हा हे सापडले. तर बघा, हे दारू सोडवण्याचं झाड आहे मित्रांनो. ह्याचे आयुर्वेदिक बरेच काही फायदे आहेत, हे पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेलच. पण आता हे रस्त्याने जात असताना अगदी रस्त्याच्या कडेलाच आहे आणि अतिशय दुर्लभ वनस्पती म्हणतात, पण मला वाटत नाही की हे आपल्या महाराष्ट्रामध्ये अगदी सहज अवेलेबल होईल. तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेलच की हे झाड कुठं आहे आणि याचं लोकेशन. तर चला तुम्हाला दाखवतो याच्यावरती लिहून. तर हे अशा स्वरूपाचं झाड आहे मित्रांनो, अगदी हायवेच्या कडेला आहे. आणि हे त्याची पानं आहेत मित्रांनो, हे बघू शकता. आणि पाठीमागून हे अशा स्वरूपाचं पान असते. तर आता एका पानावरती तुम्हाला लिहून दाखवतो मी. हे अशा स्वरूपाचं पान आहे, बघू शकता तुम्ही. आणि हे अगदी सहज ओळखू शकता. तर एक दोनच मिनटं तुम्हाला मी दाखवतो लिहून. ऑन कॅमेरा लिहितोय मित्रांनो, बघू शकताय. आता व्हिडिओ काढताय लिहिताना जरा थोडंसं इकडे तिकडे होईल, पण रामकृष्ण अशा स्वरूपाचं मी याच्यावरती लिहिलं आहे मित्रांनो. तर बघूया उमटतंय का काय होते. तर हे सापडलेलं आहे, अगदी अशा स्वरूपाचं पान असते पडून आणि पाठीमागून अशा स्वरूपाचं असते. खूप फिरलो मित्रांनो याच्यासाठी. चला तर आपण तर आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर हा या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. ज्यावेळेस आपल्या चॅनलवरती दहा हजार सबस्क्रायबर पूर्ण होतील त्यावेळेस आपण याचं लोकेशन तुम्हाला सांगणार आहे. तर जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला ऑल करा, म्हणजे येणार नवीन व्हिडिओ तुम्हाला लगेच भेटून जाईल. तर मित्रांनो याच्यावरती उमटायला लागलेलं आहे, बघू शकता. थोडासा टाईम लागतो याला.
तर हे बघा, तुम्हाला दिसत असेल तर थोडंसं दिसण्यासारखं व्हायला लागलेलं आहे. चला तर मग आपण तोपर्यंत याची फांदी काढूया आणि आपल्याला ती घेऊन जायचं आहे. खूप हुडकलं आहे मी याला, शेवटी हे फायनली आपल्याला मिळालेलं आहे. आणि ह्याचा ज्याला यूज माहीत नाही ते लोक याचं कसंही टाकून देऊन करून हे करून ते करून हे करता मित्रांनो. तर ह्याला जरा वेळ लागतो उमटायला, लगेच उमटतं म्हणताय पण तसं नाही आहे. बघूया, तेव्हा आता थोडं थोडंसं दिसायला लागलेलं आहे ह्याच्यावरती. तर हे दहीमनचं झाड आहे मित्रांनो.